नमस्कार मंडळी, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमच्या सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपल्या चॅनलवर माहूरगड ते शिर्डी या रस्त्यावर घडलेला अनुभव आलेला आहे आणि हा अनुभव विशाल नावाच्या एका व्यक्तीने आपल्याला सांगितलेला आहे. कारण की आम्ही माहूरगडला गेलो होतो त्यावेळेस तो व्यक्ती आम्हाला भेटला होता आणि त्यांनी स्वतः आम्हाला सांगितलं की माझ्यासोबत असं असं झालेलं आहे आणि त्याच्यासोबत जो काही प्रकार झाला तो फार भयानक झालेला होता. तर आज तोच प्रकार आपण आपल्या या चॅनलवर शेअर करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, तुमच्यापाशी जर अशी एखादी स्टोरी असेल किंवा अशी एखादी घटना असेल तर तुम्हाला एक व्हिडिओमध्ये स्कॅनर दिसत असेल इंस्टाग्रामचं, त्या स्कॅनरला स्कॅन करून मला एस एम एसमध्ये तुम्ही तुमची स्टोरी शेअर करू शकता. तर चला आता उशीर न करता सुरुवात करूयात. एक विशाल नावाचा मुलगा असतो, त्याला फिरण्याचा फार शौक असतो. त्याच्या घरची कंडिशन, पैशाची कंडिशन ही बेटर होती. त्याच्या घरच्यांनी, त्याचे जे वडील होते ते थोडे समजदार होते आणि त्यांना माहिती होतं की बाबा वयाचा एक पर्टिक्युलर टाईम असतो, त्या टायमामध्ये जर माणसाने इकडं तिकडे फिरलं नाही, ट्रॅव्हल केलं नाही तर त्याच्यानंतर माणसाला फिरणं होत नाही. तर त्याचे वडील त्याला म्हणले की बघ कसं आहे ना, आयुष्य एकदाच भेटतं, पुन्हा पुन्हा भेटत नाही आणि या आयुष्यामध्ये तू जेवढं ट्रॅव्हल्स करशील, जेवढं तू बघशील, नव्या नव्या माणसांना भेटशील, ओळख करशील, नव्या नव्या जागेवरच्या संस्कृती प्रथा ह्या बघशील, तेवढं तुझ्यासाठी चांगलं आहे आणि तुझं नॉलेज चांगलं वाढेल आणि आपल्या देशाची संस्कृती काय आहे, आपला देश काय आहे आणि आपल्या देशामध्ये नेमक्या अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या की आपण स्वर्ग म्हणू शकतो. आता खऱ्या अर्थामध्ये जर विचार केला ना तर जे लोक बाहेर देशामध्ये फिरण्यासाठी जातात विमानाने, जहाजाने आणि स्टेटस ठेवतात की आम्ही इकडच्या देशामध्ये गेलो फिरण्यासाठी, तिकडच्या देशामध्ये गेलो, तर मला असं वाटतं आपल्या देशामध्ये काही असे प्लेसेस आहेत जे की बाहेर देशामध्ये होऊ शकत नाहीत. आता बाहेर देशामध्ये फक्त पर्टिक्युलर प्लेसे प्लेसेस असतात, पण आपला एकमेव देश असा आहे की आपल्या देशामध्ये तुम्ही जे म्हणसाल, जसं म्हणसाल तशा पद्धतीचे लोकेशन अवेलेबल आहेत, फक्त ते माहीत असायला पाहिजे. तर या विशालचे जे वडील होते त्यांचंही तेच म्हणणं होतं की बाबा बाहेरचा देश फिरण्यापेक्षा आपला देश फिर, आपल्या देशातली संस्कृती, आपल्या देशातली माहिती ही तुला भेटेल आणि अलग अलग ठिकाणावर गेल्याच्यानंतर अनुभवसुद्धा फार डिफरंट येतील आणि तुला त्याच्यावरून कळेल की आपला देश किती सुंदर आहे. तर तर विशालने त्याच्या वडिलाचं ऐकलं आणि तो ट्रॅव्हल करायला सुरुवात केली आणि त्यालाही आवड होती, पण त्यानं ट्रॅव्हल असं नाही केलं की बसमध्ये किंवा कारमध्ये नाही, त्याच्याजवळ एक मोटरसायकल होती आणि त्या मोटरसायकलवर तो ट्रॅव्हल करायचा. सगळी किट, जॉकेट, हेल्मेट, गाडीत पैसे, ते पेट्रोल वगैरे सगळं काय त्याच्यावर ओके होतं. मग स्टँडर्ड ट्रॅव्हलर म्हणतात ना, तशा प्रकारचा तो ट्रॅव्हलर होता आणि तो एकलाच ट्रॅव्हल करायचा.
त्याच्यासोबत दुसरं कोणीही ट्रॅव्हल करायचं नाही. आता तो खूप जास्त फिरलेला होता आणि तो माहूरगडला दर्शनासाठी आलेला होता. तिथं आल्याच्यानंतर त्याने दर्शन वगैरे केलं आणि तो तिथून निघाला. आता ज्या वेळेस तो शिर्डीवरून माहूरगडला येऊ लागला त्यावेळेस त्याच्यासोबत एक घटना घडली रस्त्यामध्ये आणि ती घटना एवढी डेंजरस होती की तो त्याच्यानंतर आणि त्याच्या अगोदरही तसं काही त्यानं केलं नव्हतं, पण त्या दिवशी त्या रात्री त्यानं ते केलं होतं आणि ते म्हणजे रात्रीला प्रवास करणं. तो काय करायचा, एक अंदाज लावायचा की समजा बाबा आपल्याजवळ हे शहर आहे आणि त्या शहरामध्ये आपण रात्री नऊ वाजेपर्यंत पोहोचू शकतो, तर त्या शहरामध्ये तो जायचा, लॉजिंग बघायचा, लॉजिंग बुक करायचा, त्याच्यावर तो झोपायचा रात्रभर आणि सकाळी पाच ते सहा वाजता पुन्हा फ्रेश होऊन आपल्या रनिंगला लागायचा. पण आज त्याने पहिली वेळेस असा विचार केला की आपण रात्रीलासुद्धा रन करूयात, कारण की त्याचं म्हणणं होतं की बाबा आज रात्री रन करायचं. कधी कधी मन होतं, मूड बदलतो, तशा प्रकारे त्याचाही मूड झाला की आज आपण रन चेंज करूयात, आज थोडं संध्याकाळचा रन करूयात. दिवसभर तर त्यानं केलाच होता, पण त्याचं म्हणणं होतं की संध्याकाळचासुद्धा करूयात, कारण कारण त्याने दिवसामध्ये एक प्लेस अजून व्हिजिट केलं होतं आणि तिथं त्याचा खूप जास्त टाईम गेला होता, म्हणजे ठरल्याप्रमाणाच्या अगोदर. आता बघा, ती जेव्हा निघायचा ना त्यावेळेस असा निर्णय करायचा की मी या प्लेसवरून गेलो की त्या प्लेसवर जाऊन थांबायचं, मधामध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कुठेही जास्त टाईमपास करायचा नाही. पण यावेळेस तो एका अशा प्लेसवर गेला होता की तिथं त्याला फार करमलं होतं, त्यामुळे तो तिथून लवकर उठला नाही. आणि तिथं गेल्याच्यानंतर त्याला एका व्यक्तीसोबत ओळख झाली आणि त्याच्यासोबत एवढी जास्त ओळख झाली की तो त्याच्यासोबत जेवायला गेला त्याच्या घरी. त्याच्या घरी जेवण केलं. जेवण केल्याच्यानंतर एकदम फ्रेश त्याच्यासोबत बोलला, त्याच्यासोबत त्याच्या शेताकडे गेला, राहिला, त्याचं गाव बघितलं, त्याच्या गावामध्ये जे काही चांगलं प्लेस होतं ते प्लेस बघितलं. आता त्यांनी त्या गावाचं नाव तर नाही सांगितलं, पण तो म्हणतो की बाबा तिथलं जे प्लेस होतं ते फार पीसफुल होतं. तिथं गेल्याच्यानंतर मन शांत झालं आणि मला पर्सनली असं वाटलं की तिथं जाऊन थोडंसं बसावं, त्यामुळे मी तिथं बसलो आणि तिथून तो निघाला. आता ज्या ठिकाणावर गेल्याच्यानंतर तिथं कोणा ना कोणासोबत तरी तो ओळख बनवायचा, तसं याही ठिकाणावर एका माणसासोबत त्याने ओळख बनवली. आता तो जो माणूस होता तो एकदम हाडकुळा होता, सावळा होता आणि दाढी पूर्ण करायचा, मिशा वगैरे होत्या तर त्या पांढऱ्या वगैरे झालेल्या होत्या, डोक्याला थोडंसं टक्कल पडलेलं होतं आणि एकदम असा उंच माणूस होता थोडा, म्हणजे हाईट त्याची कमीत कमी सहा पॉईंट तीन चारच्या साडेसहाच्या दरम्यान त्याची हाईट होती. तर अशा प्रकारचा तो माणूस होता आणि तो माणूस याला असा बोलायला लागला की एकदम याच्या पोटामध्ये शिरून, यालाही कळालं नाही की यार इतका चांगला माणूस आपल्याला कसा भेटेल. पण ते म्हणतात ना की अचानक जर एखादी चांगली गोष्ट किंवा आपल्यासोबत काही चांगलं होत असेल तर तो संकेत असू शकतो की समोर चालून काहीतरी अवघड होऊ शकतं किंवा काहीतरी खतरनाक आपल्या जीवनामध्ये येणार आहे. तर इथं पण तसंच झालं.
तर तो त्या गावावरून निघाला, संध्याकाळचा ट्रॅव्हल करण्यासाठी सुरुवात केली त्याने. आता सुरुवात केल्याच्या नंतर तो रात्रीला सात वाजता त्या गावामधून बाहेर पडला आणि त्यांनी ठरवलं की आपण डायरेक्टली डायरेक्ट सकाळपर्यंत तिथपर्यंत जायचं आणि तिथं अर्धा दिवस आराम करायचा बारा वाजेपर्यंत आणि बाराच्या नंतर पुन्हा तिथं फिरायचं आणि परत तिथंच झोपी जायचं, असा त्याने विचार केला होता. आणि परवाच्या दिवशी सकाळी पुन्हा ट्रॅव्हल करायचा त्याने असा विचार केला होता. तर तो ट्रॅव्हलसाठी निघाला आणि रस्त्याने चालत होता. रात्री सात वाजता निघाला तर सात वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत त्याला काहीच प्रॉब्लेम झाले नाही. पण अकरा वाजता त्याला एका रस्त्यामध्ये एक घाट लागतो आणि घाट असा लागतो की खूप भयानक पद्धतीचा घाट लागतो, असा उंचावरचा घाट, असा वर चढतानाचा. तर त्या घाटाला जसा तो दोन एडे चढला त्याच्यानंतर अचानक त्याचे डोळे लागले. झोप इतकी स्पीडमध्ये त्याला यायला लागली की तो असं म्हणजे विच डोळे असे उघडू पण शकत नव्हता. त्याला डोळे जड जाऊ लागले आणि त्याची गाडी घाटाच्या खाली जाता जाता थांबली. म्हणजे जाणारच की त्याला कळालं की आपली गाडी चालली आहे, तर तो दोन्ही ब्रेक दाबतो, थांबतो, गाडी अलीकडे घेतो, स्टँडवर लावतो, खाली उतरतो, पाण्याची बॉटल बॉटल आपल्या बॅगमधून काढतो, पाणी पितो, तोंडावर पाणी मारतो, डोळे वगैरे पुसतो आणि इकडे तिकडे बघतो. तर तो घाटामध्ये होता. तो म्हणला की यार आपल्याला अशी अचानक झोप यायली कशी? आता हे खूप आश्चर्यजनक गोष्ट होती. आता तुम्ही इमॅजिनेशन करा, जर तुम्ही चाललायत आणि चालता चालता तुमचा एकदम फ्रेश मूड आहे, एकदम फ्रेश, तुम्हाला झोप येत नाही आहे, काय नाही, असा उल्हास आहे तुमच्या अंगामध्ये आणि अचानक तुमचं पूर्ण शरीर थकतं, तुमचे डोळे थकतात, तुम्हाला एवढी जास्त झोप येते की तुम्हाला असं वाटतं की अरे सगळं सोडावून इथं झोपी जावं. तशा प्रकार झाल्याच्यानंतर काहीतरी माणसाला गडबड वाटतेच ना, तसं याला व्हायला लागलं, काहीतरी याला गडबड वाटायला लागले. की पण याचा विश्वास या अशा गोष्टीमध्ये अजिबात नव्हता. याला माहिती होतं की या फालतू गोष्टी आहेत, लोकं जे बोलतात हे सगळं खोटं आहे, मनगडत कहाणी आहेत, भूतबीत काही नसतं आणि हे असे काही पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीजसुद्धा नसतात, हे त्याचं असं म्हणणं होतं विशालचं. तर तो तिथून परत आपलं तोंड वगैरे धुतलं, तेवढ्यापुरतं त्याला बरं वाटलं. तो बाईकवर बसला आणि पुन्हा चढायला लागला. पुन्हा दोन एडे झाल्याच्यानंतर पुन्हा त्याला अशीच झोप आली. परत तो थांबला, परत गाडीच्या खाली उतरलं, चेहरा चोंबाळला, अंगावरचं जे जॉकेट वगैरे ते काढलं, असा मोकळा झाला थोडासा, अंगाला वारं लागलं या कारणाने. मग त्याने ते हेल्मेट गिल्मेटसुद्धा काढलं आणि गाडीमध्ये ठेवलं. त्याचं म्हणणं की जर वारं जर तोंडाला लागलं तर कदाचित झोप येणार नाही. तर तो पुन्हा वर चढायला लागला. पुन्हा दोन येडे घातल्याच्या नंतर पुन्हा त्याला झोप यायला लागली. आता त्याला एवढी खतरनाक झोप यायला लागली, तिसऱ्या वेळेस तो गाडी उभी करताना पण त्याला असं सूद राहत नव्हतं की मी गाडी उभी करतोय म्हणून. गाडी झुकता झुकता वाचली त्याची आणि कशी बशी गाडी उभी केली आणि खाली बसला आणि तो तसाच खाली झोपी गेला. पण जे डोकं असतं ना माणसाचं, ते त्याचं झोपलं नव्हतं, ते विचार करत होतं. डोळे मात्र झोपले होते. गाडीवर फार झोप येऊ लागली, झोपल्याच्या नंतर डोळे झाकलेले होते, डोकं विचार करू लागलं. तो विचार करू लागला की आपण आत्ताच निघलो आणि आपण या अगोदरसुद्धा कित्येक वेळा अंधारातसुद्धा रन केलेला आहे, म्हणजे दोन तीन वेळाच्या अगोदर तर असं कधीच झालं नाही, पण आज एवढं अचानक का होतं आहे? तेवढ्यात त्याचं पोट झोंबून आलं. म्हणजे असतं ना केस वगैरे गेल्याच्यानंतर काय खाल्लं की झोंबून येतं, तशा प्रकारे त्याचं पोट झोंबून आलं टॉयलेटसाठी. आता तो उठला, इच्छा नसताना, म्हणजे डोळे जड झालेले होते. तो उठला, बॉटल घेतली आणि थोडंसं रोडच्या साईडला पलीकडे गेला. आता तिकडे गेल्याच्यानंतर तो टॉयलेटला बसला. बसल्याच्या नंतर सगळीकडं वातावरण शांत होतं. समोर त्याची बाईक उभी होती. आकाशामध्ये चंद्र निघलेला होता. त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये जमीन, झाडं झुडपं थोडेफार दिसत होते आणि त्या घाटामधून कधीकधी एखादी दोन गाडीसुद्धा येत जात होती, कारण तो रस्ता थोडासा मोठा होता आणि हा थोडासा बाजूला जाऊन टॉयलेटला बसलेला होता. आता बसताना एकदम तो शांतपणे बसलेला होता, डोळे बंद करून असा, आणि विचार करत होता की तेवढ्यात त्याच्या कानावर एक आवाज होतो, काहीतरी घुरण्याचा आवाज. बघा, कुत्रे एका जागेवर बसल्याच्या नंतर कोणाला बघितल्याच्या नंतर कसं घुरतं ना, तशा प्रकारचा याच्या कानावर आवाज आला. हा डोळे उघडतो, इकडे तिकडे बघतो, याला कुणीच दिसत नाही. आवाज शांत होतो. तो पुन्हा बसतो. पुन्हा थोडा वेळ जातो आणि पुन्हा घुरण्याचा आवाज येतो, पण तो आवाज आता एकदम त्याच्या जवळ आलेला असतो आणि तो पाठीमागं वळून बसतो. तर पाच ते सहा फुटावर एक काळं असं झुडूप असल्यासारखं तिथं होतं, काळं झुडूप. याला पहिले सुरुवातीला वाटलं की झुडूप आहे एखादं, पण तिथं थोडं निखरून बघितलं याने तर ते जे आहे ना ते असं हालत होतं थोडंसं असं, एखादी सावली कशी असते अशी छाया निर्माण होते अशी, तशा प्रकारची धुपटाची छाया आपण म्हणतो तशा प्रकारची ती असं हालत होतं थोडंसं. याला थोडंसं विचित्र वाटलं, याला थोडी भीती वाटली. अचानक याच्या शरीराला घाम सुटायला लागला, अंगामधून असं ती वाफ बाहेर येते ना तशी वाफ बाहेर यायला लागली. हा पटकन उठतो, पॅन्ट वगैरे घालतो आणि उभा राहतो आणि तिकडं बघतो. मोबाईल बाहेर काढतो, फ्लॅश लावतो, फ्लॅशमध्ये बघतो तर त्या त्याचा फ्लॅश तेवढा लांब जात नव्हता. आता फ्लॅश किती लांब जाणार आहे, कमीत कमी पाच फूट. ते काय स्ट्रेट लाईट नसतो पडत, त्यामुळं असं पांगळून पडतो. आणि ते जे होतं ते सात आठ फुटावर होतं आणि ते त्याला चंद्राच्या प्रकाशामध्ये दिसत होतं आणि ते असं हालत हालत होतं. हा गडबडीने उठला, निघला. निघल्याच्यानंतर ते जे आहे झुडूप ते तेवढ्याच अंतरावरच्या पाठीमागे येताना दिसले याला. याला काही समजतच नव्हतं नेमकं हे व्हायलं काय. तो पटकन गाडीवर बसला, गाडी स्टार्ट केली. आता याच्या अंगाला पूर्ण घाम आलेला. तो गाडी स्टार्ट केली आणि गाडी फुल स्पीडमध्ये त्या घाटाने वर चढायला लागला. आता जितक्या वर जायला लागलं त्या झोप फार यायली, झोप इतकी जास्त यायली की बघायचं कामच नाही. आणि त्याला असं वाटायला लागलं की त्याला कुणीतरी असं खाली दाबतंय, त्याच्या खांद्यावर दोन्ही हात ठेवून असं कुणीतरी खाली दाबतंय. त्याला ओझं व्हायला लागलं त्याच्या शरीरात, त्याच्या हाताचंसुद्धा त्याला ओझं व्हायला लागलं, जे हँडलवर हात ठेवलेले होते त्याचंसुद्धा वजन व्हायला लागलं. मग त्याचं लक्ष त्या साईड मिररमध्ये जातं, तर ती सावली पाठीमागं बसल्यागत दिसली त्याला. तो गचकर ब्रेक मारतो, खाली उतरतो, खाली पाहतो तो कुणीच नसतं, पूर्णपणे प्लेन असतं, दूरदूरपर्यंत याला कोणी दिसत नाही.
पण सगळं शांत झाल्याच्यानंतर परत याला आवाज येतो तसा घुरण्याचा. हा परत बाईकवर बसून निघतो. असं करता करता तो घाट पूर्ण होतो. घाट पूर्ण झाल्याच्या नंतर काही अंतरावरच याला एक शहर दिसतं. रात्रीचे साडेबारा वाजलेले असतात. तितक्यात त्याला एक लॉजसुद्धा दिसते. तो लॉजमध्ये जातो, रूम बुक करतो आणि तो विचार करतो की भाई रात्रीला प्रवास मी करणारच नाही, मी जाऊन डायरेक्ट आता लॉजमध्ये झोपी जाणार, असं तो विचार करतो आणि लॉजमध्ये जातो. लॉजमध्ये गेल्याच्यानंतर आपले कपडे वगैरे काढतो, बॅग वगैरे ठेवतो तिथं निवांत आणि पलंगावर पटकर झोपी जातो. झोपी गेल्याच्यानंतर तो एकदम पडल्या पडल्या झोपी गेला. आता कम्प्लिटली अर्धा ते पाऊण तास झोपला आणि त्याच्यानंतर त्याला असं जाणवलं की कुणीतरी त्याच्या कानापाशी असा हात फिरवते असा, अशा प्रकारचा. आपली आई कशी आपल्याला सांभाळते तशा प्रकारचा त्याला असा हात फिरवल्यासारखा वाटतो असा. हा डोळे उघडतो तर तीच सावली समोर अशी त्याच्यासोबत झोपलेली दिसते. तो जोरात ओरडतो आणि बाजूला सरकतो. परत पूर्ण गायब. रूममधला लाईट चालूच होता, रूममधला लाईट बंद नव्हता, पण सगळं क्लीन गायब. हा म्हणतो यार हा, हा काय प्रकार पडला आहे माझा, म्हणजे हे काय प्रकार आहे, मला माझ्यासोबत असं का होतं आहे. मग त्याला तिथं तो परत एक घंटा जागी राहिला. परत त्याला झोप यायला लागली आणि तो झोपला. सकाळ झाली, फ्रेश झाला आणि सकाळी तो निघाला. आता निघताना त्यानं प्लॅन बनवला की आपण आता सकाळी सकाळीच हे करायचं, जास्तीत जास्त रात्री नऊ वाजेपर्यंत आपण ट्रॅव्हल करायचं किंवा त्याच्यानंतर ट्रॅव्हल करायचं नाही. मग एखादं शहर आलं की त्या शहरामध्ये लॉज बुक करायची आणि तिथं राहायचं. मग दुसऱ्या दिवशी निघाल्याच्या नंतर ज्या प्लेसवर त्याला जायचं होतं त्या प्लेसचं डिस्टन्स आणि या जागेवर निघलेलं जे डिस्टन्स होतं ते थोडंसं लांब होतं. आणि याने ठरवलं होतं की आपण तिथं नऊ वाजेपर्यंत जरी पोहोचलो तरी चालतंय. आता जे शहर येणारं होतं तिथं जाण्यासाठी त्याला रात्रीचे साडेनऊ वाजले आणि ही जी घटना आहे ही घटना परत त्या जाग्यावरून पुढच्या रस्त्याला घडली. म्हणजे असं की यानं ठरवलं होतं आपण रात्री प्रवास करायचा नाही. तो त्या शहरामध्ये गेला. शहरामध्ये गेल्याच्यानंतर लॉजवर गेला आणि त्या शहरामध्ये किमान फक्त तीनच लॉज होत्या आणि त्या तिन्ही लॉजची जी किंमत होती ती फार जास्त होती. आणि याने ठरवलं होतं की आपण कमीत कमी पैसा खर्च करायचा. आणि ते शहर बी काय असं मोठं तालुका किंवा जिल्हा नव्हता, एकदम बाजारपेठ असल्यासारखं असतं ना तशा प्रकारचं ते शहर होतं. आता साडेनऊ वाजलेले होते. यानं विचार केला की परत आपल्यासोबत तसं काय झालं तर करावं काय. तरी तर दुसरं मन म्हणलं की यार असं थोडी ना असतंय, एकदा झालं म्हणजे प्रत्येक वेळेस थोडी ना होते. आणि ही गोष्ट त्याने कधीच कुणाला सांगितली नाही, ना त्याच्या मित्राला ना त्याच्या आईला. नंतर सांगितली पण त्यावेळेस त्याने फोनाला फोन करून सांगितली नाही. मग तो म्हणला की कदाचित आपल्याला झोपेची कमी असेल त्यामुळं असा काही प्रकार झालेला असेल. आणि याच्या अगोदर तो सण झोपलेला होता.
तर त्याने ठरवलं चला समोरचं शहर येईपर्यंत आपण प्रवास करूयात. पण त्याला माहीत नव्हतं की आता हा पण रस्ता कसा आहे म्हणून. आता तो निघाला. आता या रस्त्यामध्ये घाटबीट काही नव्हता, पण जे डोंगरावरचा रस्ता असतो ना, असा मोकळा एकदम, असा एकदम मोकळा रस्ता होता. हा निघाला रस्त्यावर, साडेनऊ वाजलेले होते. दहा साडेदहा वाजेपर्यंत रन त्यानं केला. आता दहा साडेदहा वाजेपर्यंत रन केल्याच्या नंतर तो त्या रस्त्यावर पोहोचला जे की दूरदूरपर्यंत एकदम मोकळं वाटत होतं, पूर्ण क्लिअर. आणि रस्ता असा आबडधोबड नव्हता, एकदम प्लेन होता, एकदम निवांत होता आणि एकदम सरळ रस्ता होता. पण तो रस्ता माळाच्या आतमधून होता, म्हणजे खलगुटातून होता. असा प्लेन डोंगर होता, त्याच्यावरून असा प्लेन रस्ता होता आणि दूरदूरपर्यंत त्याला मोकळं पटांगण दिसत होतं. तेवढ्यात याची गाडी एकदम अशी स्लो झाली. आपण बघा, तुम्ही चार्जिंगवरची गाडी चालवली असेल तर तिचं जर आपण स्पीडचं कमी केलं नाही, जास्त वाढवली तर स्पीड वाढते आणि कचकन कमी होते. तशा प्रकारे याची गाडी एकदम कमी झाली आणि अचानक समोर एक माणूस चलत चलत आला आणि त्याच्या हातामध्ये एक कुऱ्हाड होती. आता याची गाडी स्लो झाली, स्लो एवढीही स्लो नाही झाली की ती एकदम थांबल म्हणून. याची गाडी होती साठ किंवा पासष्टच्या स्पीडमध्ये, ती अचानक चाळीस ते पंचेचाळीसच्या स्पीडवर आली अचानक. यालाही कळालं नाही कसं काय आली म्हणून. आणि समोरून एक माणूस येऊ लागला आणि त्या माणसाच्या हातामध्ये कुऱ्हाड. तो जसा जवळ आला तसा त्याने ती कुऱ्हाड उचलली याच्या अंगावर अशी वार करण्यासाठी आणि जोरात काहीतरी बोलला आणि हा समोर आला. याच्या अंगाला घाम सुटलेला. हा विचार करत होता की यार असं कसं शक्य आहे आणि हे कसं शक्य आहे, हे होऊच कसं शकतं आणि माझ्यासोबत असं झालंच का? कारण की तो जो माणूस होता ना, तो दुसरं कोणी नव्हतं, ज्या माणसासोबत याने सुरुवातीला ज्या ठिकाणावर याला जायचं नव्हतं तिथं तो गेला होता आणि तिथं ज्या माणसासोबत ओळख झाली होती, ज्याच्या घरी तो जेवला होता, ॲक्च्युली तोच माणूस तो होता. आता हा एवढा कन्फ्युजनमध्ये होता की तो माणूस इतक्या लांब इथपर्यंत येऊ कसा शकतो आणि सेम त्याच कपड्यांमध्ये. याला वाटलं की यार कदाचित आपला भास झाला असेल, तसं काही नसेल. आता याच्या गाडीला ना अप्पर टिप्पर होतं, म्हणजे प्रत्येक गाडीला असतं. याने ठरवलं की आपण थोडंसं लांबचे लाईट टाकायचे. आता यानं ते टिप्पर टाकलं आणि गाडी चालवायला सुरुवात केली. आता ते जे लाईट असतात त्याचे, ते एक्स्ट्रा लाईट गाडीला लावलेले होते. तो फक्त लाईट यूज करायचा मेन हायवेवर. ज्यावेळेस समोरून मोठमोठाले वाहनं येतात, त्यांचे जे हेडलाईट असतात, त्यांचा जो प्रकाश असतो ना तो फार जास्त असतो. त्यावेळेस याच्या गाडीच्या सगळे लाईट चालू करायचा आणि तो चालायचा, कारण की रस्ता चांगला स्पष्ट दिसायला पाहिजे. पण असा जर खेड्यापाड्याचा रस्ता असेल, सुनसान रस्ता असेल, वाहनं वगैरे नसतील तर तिथं तो लाईट लावायचा नाही. तर इथं त्याला ती प्रकार कळला. एक माणूस त्याच्यावर तो कुऱ्हाड घेऊन जातो, तो माणूस त्योच. हा थोडा कन्फ्युजनमध्ये आला. याला वाटलं बस सगळे लाईट टाकून देऊ, पूर्ण रस्ता क्लिअर दिसून जाईल. पाचशे मीटर अंतरावर गेल्याच्या नंतर त्याला परत एक माणूस दिसतो. तो गाडी थांबवतो गाडीहून खाली उतरत नाही, गाडीची रेस हातातच. जो माणूस दिसतो तो कमीत कमी पंचवीस फुटावर उभा राहिलेला असतो, पंचवीस ते तीस फुटावर समोर. त्याच्याकडे बघतो, याचे पाय सळसळ कापतात, याच्या अंगावर असे शहारे उभे राहतात की हा विचार करतो की हे कसं शक्य आहे आणि हे नेमकं आहे काय. कारण की तो जो माणूस होता तो तोच माणूस होता आणि याच्या लाईटमध्ये तो स्पष्ट दिसू लागला, स्पष्ट. आणि तो तिथं उभा राहून याच्याकडे हसत होता आणि हा इथं उभा राहून आपल्या गाडीच्या हेडलाईटमध्ये त्याला पाहत होता. तो हळूहळू याच्याकडे येऊ लागला, एक एक पाऊल येऊ लागला, थांबत होता, हसू लागला, एक एक पाऊल येऊ लागला, थांबत होता, हसू लागला. आणि जे त्याची कुऱ्हाड आहे ती याच्याकडे असा हे करून बघू लागला, असा दाखवू लागला. हा कन्फ्यूज, च्या माईला मारी, हे व्हायलंय काय असं आणि हे शक्य कसं आहे. तेवढ्यात पाठीमागून एक कार आली. आता कार आल्याच्या नंतर याला असं वाटलं की या कारच्या सानिध्यात आपण निघून जाऊयात पटकन. कार आली, कार आल्याच्या नंतर जे कारचे हेडलाईट आहे हे जेव्हा त्याच्या अंगावर पडले त्या समोरच्या माणसाच्या, तो माणूस अक्षरशः याच्या डोळ्यासमोरून गायब झाला. डोळ्यासमोरून. हा आपली गाडी लवकर घेरमध्ये टाकतो आणि त्या कारसोबत पुढच्या शहरापर्यंत जातो. जितकी तीच कार स्पीडनं पळत होती तेवढ्या स्पीडनं हा याची गाडी पळवत होता. तिथं गेल्याच्यानंतर लॉजवर जातो, लॉजवर गेल्याच्यानंतर लॉजमध्ये जातो आणि तिथं गेल्याच्यानंतर झोपत नाही तो रात्रभर, तो जागेच राहतो. त्याला माहिती आहे आपण झोपलं की काही ना काही कार्यक्रम होतो. आणि त्याला त्या लॉजमध्ये ज्यावेळेस तो थांबला होता त्यावेळेस त्याला असं वाटायला लागलं, असं फील व्हायला लागलं की तो इथंच कुठंतरी आहे. त्याचा घुरण्याचा आवाज यायला लागला, काहीतरी ग्लासच पडतोय, काहीतरी दरवाजाच वाजतोय, अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी त्याच्यासोबत व्हायला लागल्या. कधी कधी तर याच्यासोबत ते पलंगावर टाकलेली बेडशीट असते ती अचानक जमा होते, गोळा होते, अशा प्रकारचा याच्यासोबत हा प्रकार व्हायला लागला. आणि तो इतका मॅच्युअर होता की त्याला माहिती होतं की आपण जर ओरडलो फारडलो तर लोकं वगैरे काय म्हणतील. तर तो दुसरा दिवस उजाळण्याची वाट पाहिला. दुसरा दिवस उजाळला, त्याच्यानंतर तो थोडासा रिलॅक्स झाला. तो विचार केला की नेमका हा प्रकार काय असू शकतो. तर तिथे एक मंदिर होतं त्या गावामध्ये, ज्या शहरामध्ये तो थांबला होता तिथं प्रसिद्ध मंदिर होतं हनुमानाचं. तर त्या मंदिरावर गेला. तिथं गेल्याच्यानंतर तिथं एक पुजारी होता, हनुमानाची पूजा करणारा. आता तो पुजारी वृद्ध दिसत होता आणि त्याच्या डोळ्यावर, त्याच्या चेहऱ्यावर चांगलं तेज होतं. तर हा तिथं जातो, दर्शन वगैरे घेतो त्या पुजाऱ्याला म्हणतो की माझ्यासोबत असं झालं आहे, मी काय करायला पाहिजे. तर तो पुजारी म्हणतो की नेमकं काय झालं ते तर सांग, म्हणजे स्पष्ट सांग. मग हा त्याला सांगतो की बाबा सुरुवातीला मला ती काळी सावली दिसली, पहिले पहिले तर मला झोप येऊ लागली, त्याच्यानंतर तो माणूस दिसला, एकदा लॉजमध्ये दिसलं आणि नंतर माझ्यासोबत काल रात्री लॉजमध्ये माझ्या रूममध्ये अशा अशा ॲक्टिव्हिटीज झाल्या. ते फार भीती वाटते आणि माझ्यासोबत असं का होतं मला कळत नाही आहे, मी अजून घरच्यांनासुद्धा सांगितलं नाही. तर तो पुजारी म्हणला की बघ, घरच्यांना सांग किंवा नको सांगू, हे एक अशी गोष्ट आहे, जर तुझे ग्रहमान जर विचित्र पद्धतीने एकत्र आले असतील तरी असला प्रकार होतो. बघ, ह्या गोष्टी ज्या असतात ना, नेहमी नेहमी होतील असं नाही. काही सूत्र किंवा काही राशी हे जर जुळलं एखाद्या आत्म्यासोबत तर ती आत्मा आपल्यासोबत कनेक्ट होते आणि ती कनेक्ट झाल्याच्यानंतर ती वारंवार आपल्याला दिसते आणि काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते. ते तिचं बोलणं आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते, पण आपण ते सगळं कृत्य पाहिल्याच्या नंतर भीतो आणि भिल्याच्या नंतर आपल्याला वाटतं की फार मोठं डेंजर काम आहे. आणि काही गोष्टी डेंजर असतातसुद्धा, काही वेळेस जीवसुद्धा जाऊ शकतो. आता तू म्हणतो की तुला झोप येऊ लागली, जर त्या झोपीच्या काळामध्ये तुझी जर गाडी नेमकी त्या दरीमध्ये गेली असती किंवा त्या घाटावरून जर खाली गेली असती तर तू वाचला नसता. अशा प्रकारचं होतं. तर त्या महाराजाने मारुती पसरला एक दोरा काढला, याच्या हाताला बांधला आणि याला म्हणलं की बाबा तुला काय प्रॉब्लेम होणार नाही, तू हा दोरा हाताला राहू दे. आणि थोडाफार काळ असतो, एक दोन दिवस किंवा एखादा महिना असा काळ असतो. जेव्हा तो काळ निघून जाईल त्यावेळेस आपोआप या दोऱ्याचा जो रंग आहे तो फिका पडायला लागेल. आणि ज्यावेळेस दोऱ्याचा रंग फिका पडला त्यावेळेस समजून जाईल की तुझ्यासोबत जे पण कनेक्ट झालेलं आहे ते निघून गेलं. तर आम्हाला ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आता हा गेला, याची ट्रीप वगैरे पूर्ण केली, तुळजापूरला आपल्या माहूरला आला, दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून जाता जाता तो आम्हाला भेटला, आम्हाला ही गोष्ट सांगितली आणि निघून गेला. आता त्याच्यानंतर त्याच्यासोबत काय झालं काय नाही हे त्याने मला फोन करून सांगितलं. तो मला म्हणला की भाई, मी ज्यावेळेस माहूरवरून आलो त्यावेळेस मी जेव्हा जाऊ लागलो त्याच गावामध्ये मी परत गेलो आणि तिथं गेल्याच्यानंतर काही लोकांना विचारलं आणि ज्या माणूस मला दिसला होता ॲक्च्युली मी त्याच्याच घरी गेलो आणि तिथं गेल्याच्यानंतर मला फार विचित्र प्रकार कळाला की तो जो माणूस आहे तो चार दिवसाच्या अगोदर वारला आहे. म्हणजे मी त्या जागेवर होतो ना, त्याच्यानंतर दोन दिवसानं तो वारला आहे. म्हणजे मला जो भेटला त्याच्यानंतर तो दोनच दिवस होता आणि दोन दिवसाच्या नंतर तो वारला. आणि नंतर त्याच्या घरी गेल्याच्यानंतर मला कळालं चार ते पाच दिवसाच्या नंतर तो वार वारलेला आहे. नंतर मी अंदाजा लावला की कमीत कमी दोन ते चार दिवस झाले वारलेला होता. आणि तो याला दिसला आणि तो वारला कसा माहिती आहे, तो त्याच्या शेतात गेला होता झोपल्याला आणि झोपल्या जाग्यावर त्याला कुणीतरी त्याच गावातल्याने कुऱ्हाडीनं तोडून मारलं होतं. अशा पद्धतीनं तो मेला होता. याचं एकदम शरीर थंड पडलं. याने आम्हाला फोन करून सांगितलेलं होतं आणि या त्याच्या गावाला निघून गेला. तर ही होती आजची घटना. ही जर घटना तुम्हाला आवडली असेल, कथा आवडली असेल, कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी रिअल स्टोरी, रिअल इन्सिडेंट असेल तर तुम्हाला आता स्क्रीनवर एका दिसत असेल, आता नाही दिसलं तर समोर येईल एक बारकोड असेल इंस्टाग्रामचा, त्याच्यावर तुम्ही स्कॅन करून मला एस एम एस करू शकता. तुमची स्टोरी मी सांगण्याचा प्रयत्न करेल. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. तो.